ठाकरे गटाचे नेते रवींद्र वायकर यांचा ताफा मराठा तरुणांनी नांदेडमध्ये अडवला. तीन दिवसीय नांदेड दौऱ्यावर आलेल्या वायकरांचा ताफा देगलूर महाविद्यालयासमोर पोहोचताच सकल मराठा समाजानं त्यांची गाडी अडवली. मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत नेत्यांचे कोणतेही राजकीय कार्यक्रम होऊ देणार नाही अशी भूमिका मराठा समाजानं घेतली आहे. अजित पवार पुण्याचे पालकमंत्री झाल्यानंतर विकास निधी मिळत नसल्याचा भाजप आणि शिंदे गटाचा आरोप आहे. भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांनी पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडे अजित पवारांची तक्रार केली. तब्बल आठशे कोटींचा विकास निधी अजित पवारांनी मंजूर केलाय. हा निधी तात्काळ रद्द करावा, अन्यथा कोर्टात जाण्याचा इशारा देण्यात आलाय. नांदेडमध्ये दोघांना कोरोनाची सौम्य लक्षणं आढळली आहेत. आरोग्य यंत्रणा त्यामुळे सतर्क झाली आहे. सौम्य लक्षणं असल्यानं दोन्ही रुग्णांना गृहविलगीकरणात ठेवण्यात आलंय. पॉझिटिव्ह आढळलेल्या रुग्णांचा जुना व्हेरियंट आहे की नवा हे तपासण्यासंदर्भात जिनोमिक सिक्वेन्सिंगसाठी ते आता सॅम्पल्स पाठवले जाणार आहेत. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचे देशात शंभरहून जास्त रुग्ण सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्यात कोरोना टास्क फोर्स पुन्हा स्थापन करण्यात आलाय. डॉक्टर रमण गंगाखेडकर या टास्क फोर्सचे प्रमुख असणार आहेत. कोरोनासाठी लागणारी औषधं, रुग्णालय, ऑक्सिजन व्यवस्था या सगळ्यांचाच टास्क फोर्स आढावा घेणार आहे. कोल्हापुरात लक्षतीर्थ वसाहत भागातील अनधिकृत मशीद आणि मदरसावर महापालिकेनं कारवाई केली आहे. प्रचंड पोलीस बंदोबस्तात मशीद आणि मदरसाचा पंचनामा करण्यात आला. त्यानंतर महापालिका आणि पोलीस अधिकाऱ्यांनी पंचनामा करून मशीद आणि मदरसाला टाळं ठोकलं. माथेरानमध्ये सध्या सात ई रिक्षा धावतायत. मात्र ई रिक्षांचा हा ठेका खासगी ठेकेदाराला दिल्याचा आरोप हातरिक्षा चालकांच्या श्रमिक संघटनेनं केलाय. माथेरानमध्ये हातरिक्षा प्रथा मोडीत काढायला ई रिक्षाचा पर्याय देण्यात आला. मात्र हातरिक्षा चालकांना ई रिक्षाचा ठेका न देता तो खासगी ठेकेदाराला दिल्याचा आरोप होतोय. ऑनर किलिंग सारखे गुन्हे रोखण्यासाठी राज्य सरकार लवकरच पोलीस बंदोबस्त असलेली सुरक्षागृह उभारणार आहे. आंतरजातीय तसंच आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना या ठिकाणी निवासासोबत पोलीस सुरक्षाही दिली जाणार आहे. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून सुमारे वर्षभर या ठिकाणी जोडप्यांना राहता येईल, त्यासाठी नाममात्र शुल्क आकारलं जाणार आहे. एमफिलचे प्रवेश बंद करण्याबाबतचं पत्र विश्वविद्यालय अनुदान आयोग म्हणजेच युजीसीनं देशभरातील चौदा विद्यापीठांना पाठवलंय. एमफिलचे प्रवेश बंद करण्यासाठी तातडीनं पावलं उचला अशा सूचना करण्यात आल्या. तसंच विद्यार्थ्यांनी एमफिलसाठी प्रवेश न घेण्याचा सल्लाही युजीसीनं दिलाय. कोल्हापूरमधील राधानगरी आणि सागरेश्वर अभयारण्य तीस आणि एकतीस डिसेंबरला बंद राहणार आहे. एकतीस डिसेंबर आणि नववर्ष निमित्तानं अभयारण्य बंद ठेवण्याचा निर्णय वनविभागानं घेतलाय. तसंच तीस आणि एकतीस डिसेंबरला अभयारण्य क्षेत्रात फिरण्यासाठीही बंदी असेल. एकतीस डिसेंबर आणि नववर्षानिमित्तानं अभयारण्यात विशेष बंदोबस्त असणार आहे. जळगाव शहरालगत लांडोरखोरी वनक्षेत्रात आठ कोटी तेवीस लाख रुपयांमधून वन्यप्राणी ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर उभारण्यात येणार आहे. खानदेशातील या पहिल्या वन्यप्राणी उपचार केंद्रात तज्ज्ञ डॉक्टरांसह अत्याधुनिक सुविधाही उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे सातपुड्यासह खानदेशातील जंगलांमधील वन्यप्राण्यांवर लांडोरखोरीतच उपचार होतील.
धुळे शहरातील अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेचं लोकार्पण पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. शहरात सततच्या विस्कळीत पाणी पुरवठ्यामुळे सत्ताधारी भाजपला नागरिकांच्या रोषाचा सामना करावा लागत होता. मात्र ही योजना पूर्ण झाल्यानं आता नियमित पाणी पुरवठा होईल अशी आशा धुळेकरांना आहे.
अग्रवाल यांच्याशी चर्चा करून यांनी आम्हाला सांगितलं.
सांगली जिल्ह्यातील ऊस दराचा तिढा अखेर मिटलाय. जिल्ह्यातील साखर कारखान्यांकडून तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये एफ आर पी देण्याचं मान्य करण्यात आलेलं आहे. यामुळे दीड महिन्यापासून सांगली जिल्ह्यात सुरू असलेलं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं ऊस दर आंदोलन थांबलंय. चांदवडसह नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात हजारो हेक्टरवरील डाळिंब बागा तेल्या रोगाच्या विळख्यात सापडल्यात. गारपिटीसह बदलतं वातावरण आणि हवामानाचा फटका रब्बी हंगामासोबतच द्राक्ष डाळिंब बागांनाही बसलाय. यामुळे डाळिंब उत्पादकांचं मोठं नुकसान झालंय. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी शरद पवार गटानं आक्रोश मोर्चा काढला. याचाच भाग म्हणून चाकणमध्ये काढलेल्या मशाल मोर्चात खासदार अमोल कोल्हे यांच्यासह प्रदेशाध्यक्ष जयंत पाटीलही सहभागी झाले. तर तीस डिसेंबरला शरद पवारांच्या जाहीर सभेनं शेतकरी आक्रोश मोर्चाची सांगता होणार आहे. चुकीचा फेरफार करून शेतकरी आत्महत्येला कारणीभूत ठरलेल्या तलाठ्याच्या जाहीर सत्काराची पत्रिका नांदेडच्या हिमायतनगरमध्ये छापण्यात आली. बनावट कागदपत्रांद्वारे परमेश्वर जाधव यांची नऊ गुंठे जमीन बळकावली गेली. याबाबत तक्रार करूनही कारवाई न झाल्यानं या तलाठ्याचा तीन जानेवारीला सत्कार करणार असल्याची पत्रिका मृत शेतकऱ्याच्या पत्नीनं छापली आहे. कर्जमाफीचे पन्नास हजार रुपये अजूनही मिळाले नाही असं म्हणणाऱ्या शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. अकोल्यात आयोजित कृषी प्रदर्शन उद्घाटन सोहळ्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर शेतकरी राहुल केंद्रे यांनी कैफियत मांडली. मात्र पोलिसांनी त्याला ताब्यात घेत काही काळानंतर सोडून दिलं. अकोल्यात डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जन्मशताब्दी निमित्तानं कृषी विद्यापीठ परिसरात तीन दिवसाचं कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. पुढील काळात विषमुक्त शेती हे आपलं ब्रीदवाक्य असणार आहे, यासाठी सर्वांनी प्रयत्न करावं असं आवाहन फडणवीसांनी केलंय. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी केल्यानं शेतकऱ्यांना कांद्याला कवडीमोल दर मिळतोय. यामुळे नाशिक जिल्ह्यातील नांदगावच्या कासारी गावात मोदी सरकारच्या निर्यात बंदी धोरणाचा जाहीर निषेध करणारा डिजिटल फलक लावण्यात आलाय. त्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो लावून शेतकरी विरोधी केंद्र सरकारचा जाहीर निषेध नोंदवण्यात आलाय. जळगाव जिल्ह्यातील चोपडामध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी संघटना आक्रमक झाल्या. यासाठी बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर सरकारचा निषेध करत रास्ता रोको करण्यात आला. संतप्त शेतकऱ्यांनी महामार्गावर ऊसाचा ट्रॅक्टर आडवा लावून सरकारचा निषेध केला. यामुळे तब्बल तासभर वाहतूक ठप्प झाली होती. अहमदनगरच्या जामखेडमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं रास्ता रोको केला. कांदा निर्यात बंदी उठवावी, दुधाला योग्य भाव मिळावा, शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ द्यावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. तसंच सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
बीडच्या माजलगावात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मालाची शासकीय खरेदी करावी तसंच शेतमालाची शासकीय किंमत कोणत्या निकषांवरून ठरवली जाते याची माहिती देणं या प्रमुख मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला. कोल्हापुरात अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या आहेत. किमान वेतनाच्या प्रमुख मागणीसह इतरही मागण्यांसाठी गेल्या चोवीस दिवसांपासून त्यांचं आंदोलन सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करत जेल भरो आंदोलन करण्यात आलं. अंबरनाथ तालुक्यातील पिंपळोली वाडी हे ठाणे जिल्ह्यातील पहिलं मधाचं गाव म्हणून घोषित केलं जाणार आहे. त्यासाठीची प्रक्रिया खादी ग्रामोद्योग महामंडळातर्फे सुरू करण्यात आली. गावात तसे फलकही लावायला सुरुवात झाली आहे. यवतमाळच्या एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या ॲपवर अश्लील व्हिडिओ आणि फोटो दिसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. ॲपमध्ये कर्मचारी शाळेत गेल्यानंतर क्यू आर कोड स्कॅन करून उपस्थिती नोंदवत असतानाच हा प्रकार घडलाय. याबाबत तक्रार करण्यात आलेली आहे. ॲप ताबडतोब बंद करून संबंधितांवर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. राम मंदिर उद्घाटनाचं आपल्याला निमंत्रण आलं नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलंय. आपल्या श्रद्धेची स्थानं ठरली आहेत, तसंच दर्शनासाठी कुणाच्या निमंत्रणाची गरज नाही असा टोलाही त्यांनी भाजपला लगावलाय.
आम्हाला आनंदच आहे.
राम मंदिराचं भाजप राजकारण करतंय की व्यवसाय हे माहीत नाही अशी टीकाही त्यांनी केली आहे.
आणि मंदिर होण्याच्यासाठी अनेकांचं योगदान आहे. बाबरी मस्जिद.
उद्धव ठाकरे यांना रामलला प्राणप्रतिष्ठेचं निमंत्रण पाठवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसंच समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव यांनाही राम मंदिर सोहळ्याचं निमंत्रण पाठवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राम मंदिर सोहळ्याच्या धर्तीवर दोन वाजता आज दोन वाजता वर्षा बंगल्यावर शिवसेना पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बैठकीला संबोधित करणार आहेत. बावीस जानेवारीला कशाप्रकारे महाराष्ट्रात हा सोहळा साजरा करू शकतो याबाबत सविस्तर चर्चा केली जाणार आहे. अयोध्येत बावीस जानेवारीला रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी मुस्लिम तरुणी दोन मित्रांसह मुंबईतून पायी अयोध्येला निघाली आहे. शबनम शेख असं तिचं नाव आहे. रमणराज शर्मा आणि बिनित पांडे या मित्रांसोबत ती अयोध्येला पदयात्रेनं निघाले. मालेगाव शहराबाहेर मुंबई आग्रा महामार्गावर ते पोहोचले असता स्थानिकांनी त्यांचं स्वागत केलंय. शिर्डीमध्ये साईबाबांना चार लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचं सुवर्ण फूल अर्पण करण्यात आलं. ओडिशा राज्यातील शंभूनाथ सवाई यांनी हे सुवर्ण फूल दान केलंय. त्र्याऐंशी ग्रॅम सोन्यापासून हे सुवर्ण फूल बनवण्यात आलंय. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यात जुन्या विहिरीतील पाण्याचा रंग आख्यायिकेनुसार बदलला. चक्रेश्वरवाडी गावातील गंगबाव इथली ही घटना आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी गंगा आली या श्रद्धेनं पाच गावातील शिवलिंगांवर जलाभिषेक केला. या विहिरीतील पाण्याचा रंग दर पाच वर्षांनी बदलतो अशी आख्यायिका सांगितली जाते. नाशिकच्या खोरीपाडा गावात विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी आदिवासी नृत्य केलं. आदिवासी बांधवांसोबत आपल्या समाजाच्या जुन्या परंपरांमध्ये समरस होत झिरवाळ उत्सवात सहभागी झाले. त्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
बच्चू कडू महाविकास आघाडीत येणार असतील तर स्वागत आहे असं यशोमती ठाकूर म्हणाल्या. शरद पवार आणि बच्चू कडू यांची भेट होत असेल तर चांगलीच गोष्ट आहे असंही त्यांनी म्हटलंय. अमरावती जिल्हा दौऱ्यात पवार आज बच्चू कडूंची भेट घेणार आहेत आणि या भेटीबाबत यशोमती ठाकूर यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याबद्दल सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या तरुणाला अटक करण्यात आली. आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर सीबीडी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी संबंधित तरुणाविरोधात आक्रमक झाल्यानंतरच ही कारवाई करण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मुंबई भाजपनं कंबर कसली आहे. मुंबईतल्या सहाही जागा निवडून आणण्यासाठी मुंबई भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत मिशन लोकसभेची रणनीती ठरली आहे. मोदींना पुन्हा निवडून आणण्यासाठी मुंबईतील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचे आदेश आशिष शेलार यांनी दिलेत. आगामी लोकसभा निवडणूक प्रचारासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मैदानात उतरणार आहेत. फेब्रुवारी महिन्यात देवेंद्र फडणवीसांच्या दररोज तीन सभा असणार आहेत. तसंच ते राज्याचा दौराही करणार आहेत. त्यांच्या दौऱ्याचं वेळापत्रक लवकरच ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीत पंचेचाळीसहून अधिक जागा जिंकण्याचा भाजपचा निर्धार आहे. पार्थ पवार आणि दिलीप वळसे पाटील यांना लोकसभेसाठी उतरवून निवडून आणून दाखवाच असं खुलं आव्हान जयंत पाटलांसमोर विकास लवांडे यांनी अजित पवारांना दिलंय. शिरूर लोकसभा मतदारसंघातून दिलीप वळसे पाटील आणि पार्थ पवार यांना मावळमधून रिंगणात उतरवा उतरवा आणि दोघांनाही निवडून आणा असं खुलं आव्हान शरद पवार गटाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी दिलंय. दिल्लीत दोन दिवसांनी इंडिया आघाडीची बैठक होणार आहे. आतापर्यंत इंडिया आघाडीकडून पंतप्रधान पदाचा चेहरा कोण असेल हे जाहीर करण्यात आलं नाहीये. दरम्यान दिल्लीत होणाऱ्या बैठकीतही पंतप्रधान पदाच्या उमेदवाराबाबत चर्चा होणार नाही अशी माहिती काँग्रेसचे नेते मुकुल वासनिक यांनी दिली आहे. अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्षांना नव्या कोऱ्या गाड्या देण्यात येणार आहेत. जिल्हाध्यक्षांसाठी नव्या चाळीस गाड्या मुंबईत दाखल झाल्या आहेत. सर्व जिल्हाध्यक्षांना नव्या गाड्या मिळणार आहेत. मुंबईतील पक्ष कार्यालयाबाहेर गाड्यांची टेस्ट ड्राईव्ह घेतली जाणार आहे आणि यावरून शरद पवार गटानं टीकेची संधी साधली आहे. काँग्रेस पक्षाच्या स्थापनेला एकशे अडतीस वर्ष पूर्ण झाल्यामुळे नाशिकच्या काँग्रेस कमिटी कार्यालयातर्फे रॅली काढण्यात आली आहे. यात काँग्रेसचा एकशे अडतीस फुटांचा झेंडा मुख्य आकर्षण होतं. आठ फूट बाय एकशे अडतीस फूट लांब काँग्रेसच्या या झेंड्याची India book of record, golden book of record, elated book of record आणि ईशा बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. भाजप युवा मोर्चाच्या पुणे जिल्हाध्यक्ष अंकिता पाटील यांचे इंदापुरात भावी खासदार असे बॅनर लागले. सुनेत्रा पवार यांच्या पाठोपाठ हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील ठाकरे यांचे बॅनर झळकल्यानं इंदापुरात जोरदार चर्चा रंगली. अंकिता पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानंच शुभेच्छा देताना हे फ्लेक्स लागलेत.
परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र नंबर वन असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्स या सोशल मीडियावरून दिलेली आहे. एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात पासष्ट हजार पाचशे दोन कोटींची गुंतवणूक झाली आहे. कर्नाटक, दिल्ली आणि गुजरातपेक्षा झालेल्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षा महाराष्ट्रात जास्त एफडीआय आल्याचा दावा फडणवीसांनी केलाय. राज्याच्या मुख्य सचिवपदी नितीन करीर यांची नियुक्ती होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. सध्याचे मुख्य सचिव मनोज सौनिक या महिनाअखेर निवृत्त होणार आहेत. त्यांच्या जागी करीर यांची नियुक्ती होण्याची शक्यता आहे. करीर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे I S अधिकारी आहेत. ते सध्या वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत. बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे इंदापूर तालुका दौऱ्यावर आल्या असता त्यांनी वालचंदनगरमधील क्रिकेट मैदानाला भेट दिली. तिथे सुप्रिया सुळे यांनी बॅट हातात घेऊन फटकेबाजीही केली आहे. आरबीआय कार्यालयात धमकीचा ईमेल पाठवणाऱ्याला मुंबई क्राईम ब्रांचनं गुजरातच्या वडोदरातून अटक केली. मंगळवारी आरबीआय कार्यालयात खिलाफत इंडिया या ईमेलवरून मुंबईत अकरा ठिकाणी बॉम्ब ठेवल्याची धमकी देण्यात आली होती. आरोपीनं नशेत धमकी दिली नव्हती असं समजतंय, त्यामुळे धमकी देण्यामागचा त्याचा हेतू नेमका काय होता याचा आता तपास पोलीस करतायत. कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या गाडीचा पाठलाग करणाऱ्या कर्मचाऱ्याला बडतर्फ करण्यात आलंय.
स्वनिधीचं आपण नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आयुष्यमान भारत स्कीम
आंबिवली टिटवाळा प्रभाग क्षेत्र परिसरात आयुक्त पाहणी करत होत्या आणि त्यावेळी
ती पाच
नेमकं कुठे जाऊन काढायचं किंवा काय,
धर्मेंद्र सोनवणे हा
बरोबर.
कारण आपल्याकडून त्याच्या जाहिराती होत नाही.
महापालिकेचा कंत्राटी कर्मचारी दुचाकीवरून आयुक्तांच्या गाडीचा पाठलाग करत होता.
दादासाहेब गायकवाड मैदान, सिद्धार्थनगर, कल्याण पूर्व.
उल्हासनगरमधील तीन डान्स बार अखेर महापालिकेनं सील केले. शहरातील श्रीराम चौक आणि सतरा सेक्शन चौकातील चांदनी, ॲपल आणि नाईट टी नावाचे हे डान्स बार अनेक वर्षापासून सुरू आहेत. आजवर या डान्स बारवर तब्बल ऐंशी वेळा दंडात्मक कारवाई महापालिकेनं केली आहे. मात्र तरीही या बारच्या लीला काही कमी होत नसल्यानंच महापालिकेनं ते अखेर सील केलेत. गाडीत डिझेल भरून घेतल्यानंतर पैसे दिल्याचं भासवून चालक पळून गेलाय. नाशिक शहरातील सातपूरमधील यश पेट्रोल पंपावरची ही घटना आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पळून जाणारी ही गाडी चित्रित झालेली आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस तपास करतायत. अहमदनगरमध्ये कार चालकाकडे लिफ्ट मागून चालकाच्या डोक्यात हातोडा मारत जबरी चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेनं त्यांच्याकडून पाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. त्यांनी आणखी किती जणांना अशा प्रकारे रस्त्यात अडवून लुटलंय याचा तपास पोलीस करतायत. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील वनोजामध्ये कारमधून गाय चोरण्याचा डाव उधळून लावण्यात आला. दरम्यान गाय चोरी करताना गावकऱ्यांनी जाब विचारला असता गावकऱ्यांवर हल्ला करून इंडिका गाडी आणि मोबाईल सोडून चोरांनी अंधारात पळ काढलाय. या प्रकरणी चोरांवर कठोर कारवाईची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. पुण्यात विमानतळ परिसरात बेकायदा सिलेंडर साठ्याचा स्फोट झालाय. बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत हे सिलेंडर ठेवण्यात आले होते. सिम्बॉयसिस कॉलेजजवळ रोहन मिथिला इमारतीलगत दहा सिलेंडरचा स्फोट झालाय. स्फोटानंतर या ठिकाणी आग लागली होती.
पुण्यातील मंतरवाडी कात्रज बायपास रस्त्यावर भरधाव वेगानं येणाऱ्या डंपरनं ॲक्टिवा गाडीला धडक दिली आहे. यात आठ वर्षाच्या मुलाचा जागीच मृत्यू झालाय, तर डंपर चालक पळून गेलाय. त्यानंतर संतप्त जमावानं डंपर पेटवून दिला. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती आटोक्यात आणली आहे.